भावांनो, हा माझा मित्र आहे नितीन साळवे म्हणून. तर हा माझ्या वस्तीमध्ये राहतो. तर हा माझा लहानपणापासून मित्र आहे. तर आज याच्यावरती वाईट वेळ आली म्हणून हा मला 500 रुपये उसने मागतोय. तर मी याला 500 रुपये देतोय. तर हा मला संध्याकाळी 8 वाजता पैसे वापस देतोय. तर या जबाबामध्ये आणि या गॅरंटीमुळे मी हा व्हिडिओ काढतोय. तर मला तू पैसे किती वाजता देशील?
7ला.
7 वाजता का 8 वाजता?
7 ते 8 पर्यंत.
ठीक आहे ना?
हो.
पैसे डुबवणार तर नाही ना?
नाही नाही.
काय करशील?
मग ते काय करा म्हणजे ते द्यायचे ते.
500 रुपयाचं काय करशील? कोणाचे?
माझे नाही.
हा?
ऑफिसचे.
बरं, ठीक आहे. तर मी याला 500 रुपये देतोय. याला ऑफिसच्या कामासाठी काहीतरी पाहिजे. तर भावांनो, अशा आपल्या जवळच्या मित्रांना मदत करत जा. 500 रुपये उधार कोणी मागितले तर देत जा, कारण 500 रुपयांनी जास्त मोठं छिद्र नाही पडत आपल्याला. तर फक्त मित्र तसे नाही निघायला पाहिजे जसं तुम्ही विचार करताय तसे, असे सडक्या वांग्यासारखे, सडक्या कांद्यासारखे. घेतलेले पैसे वापस देत जा. म्हणून मी या भावाला आज 500 रुपयाची मदत करतोय आणि हा भाऊ मला संध्याकाळी माझे मला 7 किंवा 8 वाजेपर्यंत मला पैसे देईल. पैसे जर कधी परत जर कधी नाही दिले तर परत मी याच्यासोबत दुसरा पण व्हिडिओ काढेल, कारण हा इथं समोर माझ्यासमोर एक ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये हा जॉब करतो. त्याला मी तिथून असं ओढत आणू शकतो त्याला मी. तर भावांनो, त्याला मी देतो 500 रुपये. हे बघा, हे 500 रुपये आहेत. मी याला हात उसने म्हणून देतोय. ठीक आहे. तर यांनी मला माझे पैसे संध्याकाळपर्यंत वापस द्यावा. ठीक आहे.
500.